प्रामाणिकपणे आणि तिनं खरंच जिद्दीने प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि त्याचं आज यश आम्हाला मिळालेलं आहे. आई म्हणून मला खूप धन्य धन्य वाटतं आहे की जे माझ्या लेकीने अ, अशक्य जी गोष्ट होती की आम्हाला ह्या M P S C U P S C मधलं जेव्हा ती अ, या प्रवाहात आली तेव्हा आम्हाला डिटेल्समध्ये समजलं. फक्त एम पी एस सीची परीक्षा, यू पी एस सीची परीक्षा एवढं माहीत होतं, परंतु जेव्हा ती अ, तिनं उतरली तेव्हा आम्हाला ते समजलं की ते किती खोल आहे.
ह्याच्यामध्ये सांगा सर, मुलांच्या यशामध्ये सायकोलॉजिकल सपोर्ट आई वडिलांचा आणि इमोशनल सपोर्ट कितपत महत्वाचा आहे?
सर्वात महत्वाचा हा विषय आहे की बाबा आपण त्यांना सपोर्ट असलं पाहिजे आणि त्यांच्या सायकॉलॉजी आपण त्यांना सायकोलॉजिकल आपण त्यांना इफेक्ट त्यांना न- होऊ न देणं हे महत्वाचा विषय आहे. आणि त्या दृष्टीनं अं, अशा अनेक गोष्टी तिच्या लाईफमध्ये आल्या किंवा आम्ही सुरुवातीला पुण्यामध्ये जेव्हा सेटल व्हायचं ठरवलं, ती जन्मल्यापासून माझ्याजवळ होती, पण अं, कधीच ती सोडून गेली होती. त्यावेळेस मला फार दुःख वाटलं होतं, पण तो विषय माझ्यासाठी फार गौण होता त्यावेळेस.
किती वर्ष
महत्वाचं जे इंस्टाग्राम किंवा फेसबुक, सोशल मीडिया आहे, तुम्हाला जर हे यश संपादन करायचं असेल तर त्या सोशल मीडियाला तुम्हाला अ, ते अवॉइड करावं लागेल, तरच तुम्हाला ते यश मिळणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्या मुलांना सांगते आणि सगळ्या अ, म, पालकांना पण मी सांगते आहे, तुम्हाला यश खरंच मिळवायचं असेल तर तुम्हाला ह्या काही गोष्टी ज्या आहेत, अ, बाहेरचं पिक्चरला जाणं, मुलांबरोबर टाइमपास करणं, ह्या गोष्टी तुम्हाला टाळल्याच पाहिजे आणि यश
लोगों का इस्तकबाल है, फिर से एक बार स्वागत है. आज हम लोग वैष्णवी राम गायकवाड़, एमपीएससी में टॉप करने वाली सोलापुर की बेटी के घर पहुंचे हैं. आमतौर पर हम लोग देखते हैं कि बच्चे एक्सेल होते हैं तो बच्चे के नाम, फोटो, इंटरव्यूज ये हर जगह आते हैं, लेकिन जो मैन या पर्सन्स बिहाइंड कर्टन जो होते हैं, पर्दे के पीछे जिनका रोल होता है, वो होते हैं माँ बाप, जिनका सबसे बड़ा कोऑपरेशन होता है बच्चों को बनाने में, बच्चों के एक्सेलेंस में जिनका बड़ा रोल होता है. उनको भी उनका अपना भी क्रेडिट है, उनका अपना भी रोल होता है. ये ही जानने के लिए हम लोग आज वैष्णवी के घर पहुंचे हैं. आज हमारे साथ वैष्णवी के माँ बाप राम गायकवाड़ सर हाजिर हैं. सर, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, मेनी कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
आणि आप तुम्हाला पण मॅडम.
धन्यवाद.
अ, सर राम गायकवाड़ सर, मैं बता दूं कि ये एक सोलापुर की बहुत मशहूर हस्ती है. अ, सब लोगों को लगता होगा राम गायकवाड़ सर एक मराठा चळवळ में, पुरोगामी चळवळ की बड़ी हस्ती है. ये मुसलमानों में भी इक्वली पॉपुलर है. आप लोग सोशल मीडिया प्लेटफॉर्म खोल कर देख लो, बेशुमार व्हाट्सएप ग्रुप ऐसे हैं, फेसबुक पेजेस ऐसे हैं जहाँ पे बेशुमार मुसलमानों ने वैष्णवी का फोटो शेयर किया है, जगह जगह व्हाट्सएप पे आया है, स्टेटस पे नजर आ रहा है. एक एक अच्छे सामाजिक कार्यकर्ता, सच्चे का सामाजिक कार्यकर्ता की राम सर की इमेज है.
अब अ, राम सर पेशे से टीचर है. अब हम इनसे जानने आए कि वैष्णवी के इस कामयाबी में इनका क्या रोल है. सर, हे सांगा, अ, आपण शिक्षक, मॅडम पण शिक्षिका, मग क- कधी का असा विचार केला का आपली मुलगी पण शिक्षक किंवा?
नाही, निश्चितच मी विचार करूनच तिला घडवलेलं होतं, कारण जेव्हा मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फिरत असताना अधिकारी असणं किती महत्वाचं आहे आणि आपल्याकडे एखादा अधिकार असल्यानंतर काय करू शकतो ह्याचे अनेक ज्वलंत उदाहरण मी पाहिलं होतं. त्यातलं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे ज्यांच्या जडणघडणीमध्ये आम्ही घडलो ते पुरुषोत्तम खेडेकर साहेब, आमच्या मराठा सेवा संघाचे संस्थापक, आणि दुसरे म्हणजे माझे मार्गदर्शक नेताजी गोरे साहेब, जे मराठा सेवा संघाचे राज्याचे अध्यक्ष आहेत, की ही मा- या माणसांच्या हातामध्ये किती पावर आणि सत्ता असती हे मला माहित होतं. म्हणून मी दहावीला जेव्हा तिला चांगले मार्क पडले तेव्हाच मी ठरवले की हिला आपण अधिकारी बनवूया आणि त्या माझ्या स्वप्नाला माझ्या मुलींनी आज सत्यात उतरवलेलं आहे, याचा मला खूप खूप आनंद होतोय.
हा. आणि सर, हे सांगा, शेवटी ती मुलगीच, आपला जे बॅकग्राऊंड, ते रुरल बॅकग्राऊंड आहे ना, त्या गावातला बॅकग्राऊंड आहे, मुलगी आहे म्हणजे तिचं लग्न करायचं लवकर, कधी जोडायचं, काय करायचं, याचा कधी विचार केला का?
नक्कीच अनेक नातेवाईकांचे आणि त्याचबरोबर आम्हालाही वाटायचं की, आणि कदाचित तिलाही वाटलं असेल की बाबा तिच्या जवळपास ज्या काही वर्ग मैत्रिणी वगैरे होत्या त्यांचे लग्न ठरत होते, लग्न होत होते, आम्ही ते अटेंड करत होतो, त्यावेळेस आम्ही वाटत होतं, पण ती आमचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबरच तिनं तिचं जे काही वय होतं त्या वयामध्ये जे काही मित्र मैत्रिणीबरोबर फिरणं असेल, शॉपिंग करणं असेल किंवा चांगले चांगले ड्रेस घालणं असेल किंवा सण उत्सवाला इकडे तिकडे फिरणं असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर एक प्रकारचं आपलं इम्प्रेस करणं असेल, या ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी तिनं त्याग केल्या. एवढंच नाही तर ती आमच्याशी पण कमी अटॅचमेंट तिची असायची, म्हणजे मन मोकळेपणानं आम्हाला कधी कधी वाटायचं की आमची मुलगी आहे ती आमच्याजवळ आली पाहिजे, बोलली पाहिजे, बसली पाहिजे, पण बऱ्याचशा गोष्टी या सर्व गोष्टी ती पासून ती अवॉइड केली आणि या अवॉइड केलेलं यश म्हणजे आज ती राज्यात टॉप आली.
सर, आपण आपण पण सर्व्हिसला आहेत, शिक्षक आहात आणि पुरोगामी चळवळीमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये खूप मोठा आपला सहभाग आहे. एवढं सगळं करून आपल्याला वेळ कसा आपण मॅनेज केला मुलगी?
नाही, मी वेळ, माझा वेळ काय नाहीये, तिचा वेळ महत्वाचा होता. तिला तिच्या तिच्या अभ्यासामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी आपण फोकस केला आणि तिला जे लागणारे रिक्वायरमेंट, खरं तर तिची रिक्वायरमेंट कमीच होते की वेळेवर तिला जेवण देणं आणि वेळेवर तिचं जे काही कपडे किंवा बाकीची रूम आवरणं किंवा या गोष्टी आहेत या सर्व करणं एवढंच आम्ही काम केलं. आणि आई म्हणून तिने कधीच तिला किचन जवळ येऊ दिलेलं नाहीये आणि माझं पालक म्हणून की जे काही माग-, मागेल ती, जे काही करेल तिला पूर्ण पाठिंबा देण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळं फक्त पालकाची भूमिका एवढीच मी निभावलेली आहे.
ह्याच्यामध्ये सांगा सर, मुलांच्या यशामध्ये सायकोलॉजिकल सपोर्ट आई वडिलांचा आणि इमोशनल सपोर्ट कितपत महत्वाचा आहे?
सर्वात महत्वाचा हा विषय आहे की बाबा आपण त्यांना सपोर्ट असलं पाहिजे आणि त्यांच्या सायकॉलॉजी आपण त्यांना सायकोलॉजिकल आपण त्यांना इफेक्ट त्यांना होऊ न देणं हे महत्वाचा विषय आहे. आणि त्या दृष्टीनं अशा अनेक गोष्टी तिच्या लाईफमध्ये आल्या किंवा आम्ही सुरुवातीला पुण्यामध्ये जेव्हा सेटल व्हायचं ठरवलं, ती जन्मल्यापासून माझ्याजवळ होती, पण कधीच ती सोडून गेली होती. त्यावेळेस मला फार दुःख वाटलं होतं, पण तो विषय माझ्यासाठी फार गौण होता त्यावेळेसचा.
किती वर्ष? तो दोन वर्ष होती ना पुण्याला?
हा, दोन वर्ष होती.
हो. आता सोलापुरात किती, दीड वर्ष झाला ना परत?
जवळपास ते आता दोन अडीच वर्ष सोलापूरमध्ये राहते. जवळपास मी आठ दिवस जेवण केलं होतं त्यावेळेस.
हा, हा. आता सोबत आहे. आता तिला स- समजा कुठं बाहेर पोस्टिंग मिळाली नागपूरला, इकडे तिकडे, सोबत जाणार का तुम्ही?
नाही, आता तिच्या पद्धतीनं ती डेव्हलप झालेली आहे.
हा.
तो जो काळ होता तो सिच्युएशन माझ्यासाठी बॅड होता.
हम्म. हा, हा. आता गेला वेळ ते. आता अ, आई, हम लोग अभी वैष्णवी की अम्मी से बात करते हैं. मॅडम, हे सांगा, खूप खूप अभिनंदन आपला.
Thank you, धन्यवाद.
आई म्हणून आपला काय सहभाग होता?
आई म्हणून मी सर्वांना सांगते की सर्व माता पालकांना की तुम्ही मुलांच्या मागे उभा राहणं खूप महत्वाचं आहे. कारण अं, वडिलांना दोन्ही जबाबदारी असतात. बाहेरचं पण त्यांना पाहायचं असतं आणि आपण जे सांगतो ते पण त्यांना आणून देणं, करणं, त्यांच्यावर खूप जबाबदारी असते. घरातली जी जबाबदारी आहे ती अ, स्त्रियांनी पूर्ण पार पाडली पाहिजे आणि अनेक अडचणी असतात. अ, घर म्हटल्यानंतर नातेवाईकांचे वगैरे खूप प्रॉब्लेम्स असतात. ते सगळे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात. ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता मुलांचं भविष्य याला फार महत्व द्यायला दिलं पाहिजे. कारण मुलांचं भविष्य हे आपण जेवढं त्यांना सपोर्ट चांगलं करतो त्याच्यावर घडत असतं.
सपोर्ट म्हणजे नेमकं काय? कारण का आपली पण सर्व्हिस आहे, घरचं काम, दोन्ही डबल ड्युटी असून कसं नेमकं काय सपोर्ट?
सपोर्ट म्हणजे रोजच्या रोज त्यांच्याशी बोलणं, अं, त्यां- तिला काय अडचण आली आहे का, काय झालं, तू मैत्रिणीशी बोलली का? ती कधी कधी मैत्रिणीशी बोलायची नाही, तर मी तिला सांगायची, नाही, तू बोल थोडं मैत्रिणीशी. कधी कधी ती अशी सॅड दिसायची, म्हणजे तिला अं, हे टेन्शन यायचं. मग मी तिला म्हणायचो, तू टेन्शन घेऊ नको, तू प्रामाणिकपणे काम करतेस, तू प्रामाणिकपणे अभ्यास करतेस, तू हे आम्हाला हा आम्हाला हे दिसतंय. त्यामुळे वैष्णवी, तू अं, यशाची अपेक्षा कर, परंतु त्याच्या खाली तू त्या दबावाखाली राहू नको की मला यश मिळतं का नाही मिळेल म्हणून. फक्त तू करत राहा प्रामाणिकपणे. आणि तिनं खरंच जिद्दीने प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि त्याचं आज यश आम्हाला मिळालेलं आहे. आई म्हणून मला खूप धन्य धन्य वाटतं आहे की जे माझ्या लेकीने अं, अशक्य जी गोष्ट होती की आम्हाला ह्या M P S C U P S C मधलं, जेव्हा ती अं, या प्रवाहात आली तेव्हा आम्हाला डिटेल्समध्ये समजलं. फक्त एम पी एस सीची परीक्षा, यू पी एस सीची परीक्षा एवढं माहित होतं, परंतु जेव्हा ती अं, तिनं उतरली तेव्हा आम्हाला ते समजलं की ते किती खोल आहे. खूप त्याच्यामध्ये मुलांनी खूप अभ्यास केला पाहिजे, एकाग्र राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं जे इंस्टाग्राम किंवा फेसबुक, सोशल मीडिया आहे, तुम्हाला जर हे यश संपादन करायचं असेल तर त्या सोशल मीडियाला तुम्हाला ते अव्हॉइड करावं लागेल, तरच तुम्हाला ते यश मिळणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्या मुलांना सांगते आणि सगळ्या पालकांना पण मी सांगते आहे, तुम्हाला यश खरंच मिळवायचं असेल तर तुम्हाला ह्या काही गोष्टी ज्या आहेत, बाहेरचं पिक्चरला जाणं, मुलांबरोबर टाइमपास करणं, ह्या गोष्टी तुम्हाला टाळल्याच पाहिजे आणि यश हमखास मिळतं. की आपण ओपन मध्ये आहोत, आपल्याला यश मिळेल का नाही, ह्या गोष्टींचा तुम्ही अजिबात विचार करू नका. प्रामाणिकपणे कष्ट करा. माझ्या मुलीने किती जागा आहेत, याच्यामध्ये काय होईल हा विचार केला नाही, फक्त मला ही परीक्षा द्यायची आहे आणि या परीक्षेमध्ये मला परीक्षेमध्ये मला चांगले गुण घ्यायचे आहेत, एवढंच तिनं डोळ्यासमोर ठेवलेलं होतं. आणि मी मुलांना सगळ्यांना सांगते, यश मिळतं, फक्त प्रामाणिकपणे कष्ट करा. तुमच्या आई वडिलांची तुम्हाला साथ सगळे पालक देत असतात, त्यांच्या त्यांच्या परीने ते साथ देतातच, तुम्हीही त्याला तेवढाच न्याय.
आणि हे सांगा मॅडम, शिक्षिका असल्यामुळे आपला आपला डायरेक्ट मुलांशी संबंध आहे आणि घरचं वातावरण कसलं आहे, मुलाचा कसं का मूड आहे नाही, अभ्यास करत नाही, रडत बसलेला आहे, आपल्याला सगळं कळतं, कारण मी पण शिक्षकच आहे. तर आ- आ- आजचे जे पालक आहेत, आई काय चुका करतात, डायरेक्ट सांगा.
हा, सगळ्यात महत्वाचं खूप छान प्रश्न विचारला आहे. तुमचे टीव्हीवरचे जे सिरियल असतात, मी एक शिक्षिका आहे आणि माझ्या जेव्हा आमच्या शाळेत मिटिंग होतात, मी संभाजीराव शिंदे विद्या मंदिरमध्ये सहशिक्षिका आहे, जेव्हा आमच्या पालकांच्या मिटिंग होतात तेव्हा मी त्या पालकांना प्रामाणिकपणे सांगितलं की तुमचं जे टीव्हीचं जे वेड आहे किंवा व्हॉट्सअपचं जे वेड आहे ते पहिल्यांदा तुम्ही बंद करा. तुमच्या मुलांचं यश जर तुम्हाला बघायचं असेल तर तुमच्या काही गोष्टी ज्या आहेत, तुमच्या आवडीच्या टीव्ही पाहणं किंवा व्हॉट्सअपवर वेळ घालवणं किंवा व्हॉट्सअपवर चॅटिंग करणं वगैरे जे काही आहे त्याला खूप कमी वेळ द्या तुम्ही. आणि आपलं मूल आज आनंदी आहे का दुःखी आहे, तिला काय आहे, आपल्या मुलांच्या चेहऱ्यावरून आपल्याला समजतं. मैत्रिणी कशा आहेत, तिच्या मैत्रिणी कोणत्या मैत्रिणी आहेत, ह्या गोष्टी सुद्धा खूप खूप याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ह्या गोष्टींचा खूप मोठा परिणाम होत असतो. त्या मैत्रिणींशी तुम्ही काय म्हणतात त्याला कॉन्टॅक्ट करा, त्यांचा का त्या कशा आहेत ह्या समज. मी खूप भाग्यवान आहे,
म्हणजे मेंटल स्टेट नॉर्मल राहणे हा खूप महत्वाचा आहे.
वादच नाही. हो, आणि ते तिचा मेंटल जो स्टे आहे तो नॉर्मल राहण्यासाठी किंवा तिला सपोर्ट करणं आपल्याला महत्वाचं आहे. तिच्या अडी अडचणी आपल्याला पाहिलं पाहिजे. आणि तुम्ही मुलं पहिल्यांदा सांगत नाहीत, परंतु थोड्या वेळाने ते बोलतात त्यांना काय अडचण आहे ते, पण तेवढं आपल्यामध्ये पण काय म्हणतात त्याला तेवढं ऐकून घेण्याची वेळ आपल्यापाशी पाहिजे आणि मुलांसाठी वेळ तुम्हाला पालकांना काढावाच लागणार आहे.
अ, मॅडम, आपलं नाव?
भारती रामचंद्र गायकवाड.
Thank you. ये थी भारती गायकवाड़ मैडम, वैष्णवी की माता जी, जिन्होंने वे- जो कि पेशे से टीचर है, खुलकर साफ साफ लफ्जों में कहा कि बच्चों को अगर एक्सेल करना है, कामयाबी की तरफ ले जाना है, तो माँ बाप को क्या करना चाहिए और क्या नहीं करना चाहिए, मैडम ने साफ साफ बताया. अ, फिर से एक बार मैडम को हम अ, मुबारकबाद देते हैं. Thank you.